मनसे आमदार राजू पाटील यांच्या प्रचाराचा धडाका. भूमिपुत्रांकडून आमदार राजू पाटील यांचे जंगी स्वागत करण्यात आले. हेदुटणे गावात आमदार राजू पाटील यांची विजयी रॅली निघाली. मंगळवारी मनसे आमदार राजू पाटील यांनी उंबार्ली, हेदुटणे, अंतरली, कोळे, शिरढोण गावात मतदारांच्या घेतल्या भेटीगाठी.
हो उठा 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 उठा, आभाळ फाटले.
आभाळ फाटले.
हो उठा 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 उठा, आभाळ फाटलय, बडव्याच्या आगीन रान सार पेटलय.
झालाय राख बघा देश सारा,
तोंड दाबून बुक्यांचा भरमारा, समुद्राच्या पोटातलं पाणी आटलंय.
समुद्राच्या पोटातलं पाणी आटलंय.
तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या.
तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या.